मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी शिवसेनेच्या निवडून आलेल्या खासदारांसाठी आज विशेष स्नेहभोजन आणि बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुख्यमंत्री आणि पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी सर्व सहा खासदारांना भेटून त्यांचं अभिनंदन केलं, तसेच त्यांच्याशी संवादही साधला. यावेळी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सर्व खासदारांना सन्मानित केलं. त्यांच्या पत्नी सौ वृषाली शिंदे यांनी विजयी उमेदवारांचं औक्षण केलं. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, खासदार प्रतापराव जाधव, खासदार संदीपान भुमरे, खासदार धैर्यशील माने, खासदार रवींद्र वायकर, खासदार श्रीरंग बारणे, माजी खासदार संजय मंडलिक, राहुल शेवाळे, कृपाल तुमाने, आमदार संजय शिरसाट आणि शिवसेनेचे सचिव संजय मोरे उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यंदाची लोकसभा निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केली होती. शिवसेना पक्षाचे प्रमुख झाल्यानंतर शिंदेंची ही पहिलीच निवडणूक होती. त्यामुळे ते साम दाम दंड भेद या नीतीचा अवलंब करीत निवडणुकीला सामोरं गेले. असं असलं तरी शिंदेंच्या शिलेदारांपैकी केवळ श्रीकांत शिंदेच निवडून येतील असा अंदाज राजकीय विश्लेषकांकडून लावला जात होता. पण हा अंदाज खोडून काढत शिंदेंच्या सात शिलेदारांनी लोकसभेचा किल्ला लढवून तो जिंकून आणला. त्यामुळे शिंदे यांची प्रतिष्ठा कायम राहिली. Saprem Marathi bureau, Mumbai.